मुंबई बिनजोड दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस हा सीझन गाजणार, जुने नवे भिडणार. कोणाला मिळणार अनुभवाचा फायदा, कोण ठरेल कोणावर भारी, कोण करणार प्रेक्षकांच्या मनावर राज्य, कोण राखणार विजयी गुलालाची परंपरा, कोण ठरणार या वर्षाचा बिनजोडचा किंग, कोण उडविणार विजयी गुलाल, कोण दाखवणार तारुण्याचा जोश, कोण खेळणार सर्वात मोठी बिनजोड. मुंबई बिनजोड दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस. मुंबईचे प्रसिद्ध गाडा मालक आणि त्यांचे नावाजले नंदी यांची ओळख या व्हिडिओच्या माध्यमातून करून घेऊ. दोन हजार चोवीस या वर्षात अनेक नवीन खरेदी मुंबईमध्ये झाल्या. घाटावरची तीन फेऱ्याची मैदाने गाजवून अनेक नंदी आता मुंबई बिनजोडला येतील. मोठमोठ्या किमतीच्या बिनजोडसाठी प्रसिद्ध असलेली मुंबई बिनजोड या वर्षी कोणते विक्रम आपल्या नावे करणार हे येणारा काळच ठरवेल. बैलगाडा शर्यत म्हटलं की जे नाव समोर येतं ते म्हणजे गोल्डन मॅन पंढरीनाथ फडके. अनेक मोठमोठ्या रकमेंचे नावाजले नंदी यांच्या दावणीला आहेत. तसेच त्यांचे दोन बिनजोड गाजवणारे वाघ म्हणजे बादल आणि सर्जा. आताच दोन नवीन वासरे यांच्या दावणीला आली ती म्हणजे पक्षा आणि हिरा. अशी नव्या जुन्यांची सांगड असलेली ही दावण यावर्षी नक्कीच बिनजोड गाजवणार यात शंका नाही. परत अड्ड्यात दादा सरकार हे नाव गाजणार हे नक्की. बिनजोडमधील नावाजलेले नाव आणि अनुभवी व्यक्तिमत्व असलेले विष्णुशेठ पाटील पडलेगाव यांच्या दावणीला एम एच किंग सर्जा हा सतरा वर्षीय वय असूनही आज बिनजोडला मोठमोठ्या गाड्यांना पराभूत करण्याची धमक या नंदीत आहे. तसेच त्यांच्या दावणीला डिस्को आणि किशन हे दोन नावाजलेले नंदी आहेत. मोठमोठ्या किमतीच्या बिनजोड खेळण्यासाठी विष्णुशेठ पाटील हे मुंबईमध्ये प्रसिद्ध आहेत. मुंबई ठाणा रायगड बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष आणि प्रसिद्ध गाडा मालक म्हणून ज्यांची ओळख आहे ते संदीपभाई माळी यांच्या दावणीचा आधारस्तंभ म्हणून ज्या नंदीकडे पाहिला जातो तो म्हणजे राणा एकेचा बेचाळ. राणा हा बिनजोड तसेच तीन फेऱ्याच्या मैदानातही या संदीपभाई माळी यांचं नाव करताना आपल्याला दिसतो. तसेच मोठमोठ्या बिनजोड खेळण्यासाठी प्रसिद्ध असलेला बादल, तसेच या दावणीला किस्मत, पिस्तूल, चिक्क्या आणि आताच च्या काळात संदीपभाई माळी यांचं नाव तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये जो नंदी गाजवत आहे तो म्हणजे छोटा राणा. अशी बिनजोडची नावाजलेली धावण यावर्षी बिनजोडला खूप नाव करेल यात शंका नाही. जुन्या आणि नव्या नंदींची सांगड असलेली ही धावण यावर्षी बिनजोड मैदानात नाव करेल.
बैलगाडा क्षेत्रामध्ये ज्या नंदीचं नाव आदराने घेतलं जातं तो म्हणजे सोनारपाड्याचा सोन्या पन्नास पन्नास. जयेश शेठ पाटील सोनारपाडा यांच्या मालकीचा आनंदी याने बिनजोड तसेच तीन फेऱ्याच्या मैदानातही मालकाचं नाव आणि त्याचबरोबर आपल्या गावाचं नाव गाजवलं असा सोनारपाड्याचा सोन्या. यांच्या दावणीला सध्या बारक्या सोन्या पन्नास पन्नास, आताची नवीन खरेदी छोट्या सोन्या पन्नास पन्नास, जोकर पन्नास पन्नास आणि आता ज्या नंदीचं लंपी या आजारामध्ये निधन झालं तो म्हणजे बावऱ्या पन्नास पन्नास. ही दावणी यावर्षी नक्की नाव करेल या शंका नाही. मोठमोठ्या बिनजोड खेळण्यासाठी प्रसिद्ध असलेले गाडा मालक राहुल शेठ पाटील एक हजार एक यांचा तुफान वेगाचा बादशाह पब्लिक किंग म्हणून ज्याची ओळख आहे तो म्हणजे मथुर एक हजार एक आणि त्यांच्याच दावणीला बाजी, किसना आणि अर्जुन अशी नव्या जुन्यांची सांगड असलेली ही दावण यावर्षी बिनजोड गाजवेल या शंका नाही. किसना या दावणीचा एक जुना बैल असूनही आज व वय झालं असूनही आज अनेक बिनजोडमध्ये तोही पळताना आपल्याला दिसतो. तसे आजही तो नंदी गुलालात राहतो. असंच मथुर आणि किसना, बाजी, अर्जुन ही नावाजलेली बैल या दावणीला आहेत. मुंबईचे प्रसिद्ध गाडा मालक उत्तम शेठ गवळी सात हजार सात यांचा सप्त हिंदकेसरी भारत याने तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये आपल्या मालकाचं नाव गाजवलं असा भारत. त्याच्याच दावणीला आता रैना, बाजी आणि वजीर ही नव्या दमाची तीन नंदी या दावणीला आहेत. रैना आणि बाजी आणि तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये चांगलंच नाव केलं आहे. त्यामुळे यावर्षी होणाऱ्या बिनजोडला भारत, रैना, बाजी, वजीर हे उत्तम शेठ गवळी यांच्या नावावरती नक्कीच बिनजोड गाजवतील आणि मोठमोठ्या रकमांच्या बिनजोड जिंकण्याची क्षमता या नंदींमध्ये आहे. त्यावेळी ही दावण यावर्षी नक्कीच बिनजोड गाजवेल अशा सर्व प्रेक्षकांना आणि बैलगाडा प्रेमींना आशा लागून राहिली आहे. बैलगाडा क्षेत्रामध्ये शांत संयमी व्यक्तिमत्व असलेले आणि मुंबईचे प्रसिद्ध गाडा मालक म्हणून प्रसिद्ध असलेले सचिन शेठ घरत सचिन शेठ घरत यांच्या नियोजनात बकासूर मुंबईमध्ये पळतो. हिंदकेसरी बकासूर, माणिकराव आणि थार हे यावर्षी प्रसिद्ध गाडा मालक सचिन शेठ घरत यांच्या नियोजनात मुंबईमध्ये पळताना आपल्याला दिसतील. थार हा यंदा प्रथमतःच आपल्याला मैदानात पळताना दिसेल. माणिकराव हा आजारी असल्या कारणाने यंदा बिनजोडला पळेल की नाही या शंका आहे, पण हिंदकेसरी बकासूर मात्र मुंबई बिनजोडमध्ये मोठमोठ्या रकमेच्या बिनजोड यावर्षी मुंबईमध्ये खेळेल.
हिंदकेसरी बकासूरची मुंबईमध्ये येण्याची वार्ता समजतात अड्ड्यामध्ये तुफान गर्दी आपल्याला पाहायला भेटते. मुंबई आणि तीन फेऱ्यातही प्रसिद्ध असे गाडा मालक हेमंत शेठ फुलोरे. शांत संयमी व्यक्तिमत्व आणि मनमिळाऊ स्वभाव यामुळे हेमंत शेठ फुलोरे हे प्रसिद्ध आहेत. अ, तसेच त्यांचा हरण्या अ, सहाशे बावीस पुसेगाव हिंदकेसरीचा मानकरी व महान भारत केसरी हरण्या हा बिंजोडलाही त्याच वेगाने आणि त्याच अ, नावाला साजेल असा पळ या हरण्या मुंबई बिंजोडमध्ये दाखवतोच. आता त्यांच्या दावणीला एक अ, नवीन खरेदी झाली आहे. त्या नंदीचं नाव आहे शिव. हाही आपल्याला यावर्षी मुंबई बिंजोडमध्ये पळताना दिसेल. हरण्याची गाडी साहिल अ, हेमंत फुलोरे, साहिल प्रतिष्ठान द्वारली, कैलासवासी शेलार मामा ग्रुप यांच्या नावावर मुंबई तसेच तीन फेऱ्याच्या मैदानातही हरण्याची गाडी पळते. लहान वयापासूनच मुंबई बिंजोडमध्ये ज्यांनी आपल्या नावाचा दबदबा निर्माण केला अशी प्रसिद्ध गाडा मालक सोनू शेठ भोपतराव कडाव यांनी आपल्या स- राजा अ, बरो अ, सातशे सत्याहत्तर, त्याचबरोबर त्यांच्या नावावरती तीन फेऱ्यामध्ये तुफान वेगाने पळणारा लारा अ, हा मुंबईमध्ये अ, सोनू शेठ भोपतराव यांच्या नावावर पळतो. तसेच त्यांच्या दावणीला सैतान, साई आणि सर्जा असे नावाजलेले नंदी आहेत. राजाने तर त्यांचं नाव अ, तीन फेऱ्याच्या मैदानातही गाजवले आहे. अ, राजा आता अ, आजारातून अ, बरा झाला असूनही आता तो मुंबई बिंजोडसाठी सज्ज झाला आहे. आपल्याला यांची दावणही यावर्षी मुंबई बिंजोड गाजवताना आपल्याला दिसेल. गेल्या वर्षी राजाने एक मोठी बिंजोड जिंकून दणक्यात बिंजोडची सुरुवात केली होती. मुंबई बिंजोड म्हटली की ज्या नंदीचं नाव आवर्जून घेतलं जातं तो म्हणजे महबूब. महबूबने आपल्या वेगाच्या जोरावर अनेक बिंजोड गाजवल्या. तुफान वेगाने पळणारा हा नंदी याच्याशिवाय मुंबई बिंजोडचा इतिहास सांगितलाच जाऊ शकत नाही. महबूब तीन हजार सहा याने म- बिंजोडमध्ये मथुर अ, आणि अनेक अ, अशा नावाजल्या नंदींबरोबर अ, ची साथ या बिन बिंजोड क्षेत्रामध्ये दिली आहे. त्याचे प्रसिद्ध गाडा मालक दीपक शेठ पाटील यांच्या दावणीचा नंदी. आता त्यांच्या दावणीला एक मेहरबान अ, म्हणून अ, नवीन नंदीची खरेदी झाली आहे. मेहरबानने तीन फेऱ्याच्या मैदानात अ, आपलं नाव करायला सुरुवात केली आहे. तसे आता तो मुंबई बिंजोडही गाजवताना आपल्याला दिसतोय.
प्रसिद्ध गाडा मालक एनडी सेठ पाटील. रायफल आणि वजीर या दोन नंदीनी त्यांचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध केलं असे एन डी सेठ पाटील यांच्या दावणीला आता रायफल, वजीर आणि आता त्यांच्या दोन नवीन खरेदी टायगर आणि बादल अशी नव्या जुन्यांची सांगड असलेली ही दावण या वर्षी बिनजोड गाजवताना आपल्याला दिसू शकते. या दावणीला रायफल आणि वजीर ही दोन तुफान वेगाने पळणारी नंदी आहेत, तर त्यांच्या बरोबरच नवीन दमाचे टायगर आणि बादल या वर्षी बिनजोडमध्ये काय नवा करिश्मा करता येते पाहण्यासाठी नक्कीच उत्सुकता सर्व बैलगाडा क्षेत्राला लागून राहिलेली असेल. मुंबई बदलापूरचे प्रसिद्ध गाडा मालक वैभव शेठ मुठे. महबूब आठ हजार एक या तुफान वेगाने पळणारा नंदी तीन फेऱ्याची मैदाने तसेच बिनजोडलाही वैभव शेठ मुठे यांचं नाव करताना आपल्याला दिसतो. गेल्या वर्षीच महबूब आणि वरदान पन्नास पन्नास यांनी अनेक बिनजोड मुंबईमध्ये जिंकल्या. यांनी आपल्या तुफान वेगाच्या जोरावर संपूर्ण बिनजोड क्षेत्राचं लक्ष आपल्याकडे वधून घेतलं. आता त्यांच्या दावणीला रावण हा पब्लिक किंग रावण हाही बिनजोडला तुफान वेगाने पळणारा नंदी आहे. तर या वर्षी नक्कीच हे दोन्ही नंदी वैभव शेठ मुठे यांचं नाव बिनजोड क्षेत्रामध्ये कायम राखतील. प्रसिद्ध गाडा मालक परेश शेठ भंडारी यांच्या दावणीचा आधारस्तंभ म्हणून ज्या नंदीकडे पाहिला जातो तो म्हणजे शंकर पन्नास पन्नास. आणि मुंबईमध्ये पहिल्यांदाच जे तीन फेऱ्याचं मैदान झालं त्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी झालेला वरदान पन्नास पन्नास. वरदानने गेल्या वर्षी अनेक बिनजोड ला जिंकल्या आणि परेश शेठ भंडारी यांचं नाव सबंध महाराष्ट्रात गाजवलं असा वरदान यावर्षी ही दावणही बिनजोडमध्ये नाव करताना आपल्याला दिसेल. मुंबईचे प्रसिद्ध गाडा मालक आणि भुंगा बैलाचे मालक म्हणून प्रसिद्ध असलेले मिलिंद शेठ पाटील यांच्या दावणीला सध्या जपान, तेजा ही दोन नावाजले नंदी आहेत. तसंच आता नवीन दमाचे नंदी म्हणून भुंगा आणि फायर हे दोन नंदी आपल्याला पाहायला भेटतात. भुंगाने दोन बिनजोड तसेच तीन फेऱ्याच्या मैदानातही आपलं नाव गाजवलं आहे. असा भुंगा यंदा बिनजोडलाही आपलं नाव करेल या शंका नाही. त्याच्या जोडीला नवीन दमाचा फायर हाही यावर्षी बिनजोडला पळताना आपल्याला दिसेल.
मुंबई बिनजोडचे प्रसिद्ध गाडा मालक अक्षय शेठ पाटील ट्रिपल झिरो थ्री या नावाने या ब्रँडच्या नावाखाली पाहणारे राजा, पॉवर आणि भुऱ्या हे तीन नावाजले नंदी या दावणीला आहेत. राजा आणि पॉवर हे बिनजोड अनेक मोठमोठ्या बिनजोड खेळणारी ही जोडी अं, अक्षय शेठ पाटील यांच्या दावणीला आहे. अं, यावर्षी ही राजा, पॉवर आणि भुऱ्या हे बिनजोडला नाव करताना आपल्याला दिसतील. मुंबई बिनजोडमध्ये नावाजलेला ग्रुप म्हणून ज्या डीएसपी ग्रुपचं नाव आहे त्या डीएसपी ग्रुप एकवीस बावीस ग्रुप चिखलोली अंबरनाथ येथील अं, या ग्रुपच्या नावावरती सरपंच हा नावाजल्या नंदी पळतो. तसेच त्यांच्या नवे दमाचे तीन नंदी या धावणीला आहे. शेट्टी, सुंदर आणि तुफान असा नव्या जुन्यांची सांगड असलेली ही धावण अं, दरवर्षी मुंबई बिनजोड गाजवताना आपल्याला दिसते. तशी या वर्षी धावण नक्कीच बिनजोड गाजवेल या शंका नाही. ज्या नंदीने आपल्या वेगाच्या जोरावर आपलं नाव बिनजोड क्षेत्रात गाजवलं असा लक्की सोन्या ग्रुप खुटारी पनवेलकरांचा सोन्या, ओव्हरटेक किंग म्हणून ज्या सोन्याचं नाव आहे. गेल्या वर्षी झालेल्या लखनची बिनजोड ज्या नंदीने विजय ठरला होता तो म्हणजे सोन्या. लखनचा पराभव मुंबईमध्ये पहिल्यांदा जर कोणी केला असेल तो म्हणजे खुटारीकर पनवेल यांचा सोन्या. हा नंदी यावर्षी बिनजोड गाजवेल आणि आपल्या नावाचा दबदबा कायम ठेवेल. सैराट राजा ग्रुप शिरगाव बदलापूर यांची तुफान मैदानी तोप म्हणून ज्या नंदीचा दबदबा बिनजोड क्षेत्रात आहे तो म्हणजे देवा. आपल्या वेगाच्या जोरावर पब्लिकचा बेताज बादशाह म्हणून ज्याने आपली ओळख निर्माण केली असा बिनजोडचा बादशाह देवा आणि त्याच्याच दावणीला लक्षा हे दोन नावाजलेले नंदी सैराट ग्रुप शिरगाव यांच्या दावणीला आहेत. दरवर्षीप्रमाणे ज्या वर्षी सैराट ग्रुप आपला बिनजोडमधील दबदबा कायम ठेवेल आणि आपल्या विजयाचा गुलाल असाच कायम ठेवेल.